एक व्यक्ती जेव्हा मोकळा झालेला पत्र्याचा तेल डबा भंगारवाल्याला विकायला गेली, त्यानंतर जे घडलं ते पाहून संपूर्ण देश हादरला. तुम्ही जर तुमचा मोकळा झालेला पत्र्याचा तेल डबा भंगारवाल्याला विकत असाल तर अर्जंट हा व्हिडिओ पहा. एका व्यक्तीचा तेल डबा संपला होता. तिथे भंगारवाला आल्यानंतर तो व्यक्ती तो तेल डबा दहा रुपयाला विकणार होता. पण त्यानंतर झालं असं काही की ज्यामुळे संपूर्ण देशभरात चर्चा सुरू झाली. या पंधरा लिटरच्या मोकळ्या पत्र्याच्या डब्याचं या व्यक्तीने असं काय केलं की ज्यामुळे त्याचा व्हिडिओ अक्षरशः करोडो लोकांनी पाहिलाय. या व्यक्तीने असा अनोखा प्रयोग केलाय ज्यामुळे त्याचा तो व्हिडिओ अक्षरशः मोदीजींपर्यंत पोहोचलाय. मोदीजींनी देखील या व्यक्तीचं कौतुक केलंय. मग त्या व्यक्तीने या मोकळ्या तेल डब्याचं असं काय केलंय की ज्यामुळे संपूर्ण देशभरातून कौतुक होतंय? पहा, बराच वेळा आपण आपल्या घरात देखील पंधरा लिटरचा पत्र्याचा तेल डबा आणतो, तो संपला की भंगारवाल्याला दहा रुपये देऊन आपण विकून टाकतो. हाही व्यक्ती तेच करणार होता, पण त्याने या रिकाम्या तेल डब्यापासून एक अशी वस्तू बनवली की जिची किंमत लाखोंमध्ये आहे. एका रिकाम्या पत्र्याच्या तेल डब्यापासून त्याने जी वस्तू बनवली ज्यामुळे स्वतः पंतप्रधानांनी त्याचं कौतुक केलेलं आहे. आता जर तुमच्या घरातही एखादा पत्र्याचा रिकामा डबा असेल तर तुम्ही तो भंगारवाल्याला न देता त्याची किंमत लाखो रुपये कशी करू शकता? या व्यक्तीने असं काय केलं की दहा रुपयाचा तेल डबा लाखो रुपयाच्या मौल्याचा झाला. चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एक मराठवाड्यात राहणारा सर्वसाधारण शेतकरी संजय, ज्याची परिस्थिती अतिशय जमेची होती, पैशाची अत्यंत चणचण त्याच्याकडे असायची. त्याने मार्केटमधून काही दिवसांपूर्वीच एक तेल डबा आणला होता, जो जेमिनी कंपनीचा पंधरा लिटरचा पत्र्याचा तेल डबा होता. तो आणण्यासाठी त्याच्याकडे त्यावेळेस पैसे नव्हते. कसे तरी पैसे जमवून त्याने तो तेल डबा आणला होता आणि तो तेल डबा त्याने जवळपास सहा महिने वापरला होता. तो तेल डबा आता संपला होता. आता नवीन तेल डबा आणण्यासाठी त्याच्याकडे पैसे नव्हते. तो विचार करत होता की हा तेल डबा आपण भंगारवाल्याला देऊ, त्याचे दहा रुपये का होईना आपल्याला येतील. पण त्यातल्या त्यात झालं असं की त्याची मुलगी प्रिया, तिचा वाढदिवस देखील काही दिवसांवरच आला होता. त्याची मुलगी प्रेमानं म्हणाली, पप्पा मला वाढदिवसाला तुम्ही काहीतरी मोठं गिफ्ट द्या. त्याची मुलगी त्याला खूप लाडकी होती. तिने सांगितलेला शब्द तो कधी खाली पडून देत नव्हता. पण त्याच्याकडे तेल डबा आणायला पैसे नव्हते, तर मुलीच्या वाढदिवसाला तो काय गिफ्ट आणणार होता? पण या बापाला एक अशी कल्पना सुचली. या बापाने मुलीच्या प्रेमापोटी त्या रिकाम्या तेल डब्यापासून असा चमत्कार केला की जो याआधी कुणीच केला नव्हता, ज्यामुळे त्याचा व्हिडिओ अक्षरशः करोडो लोकांनी पाहिलाय. पंतप्रधानापर्यंत त्याचा व्हिडिओ गेला आहे. मग असं संजय नावाच्या या साधारण शेतकऱ्याने असं काय केलं की ज्यामुळे संपूर्ण देशात चर्चा सुरू झाली?
पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती. पहा, संजय नावाचा एक अतिशय साधारण शेतकरी होता, ज्याची मुलगी प्रिया, जिचा वाढदिवस काही दिवसावर आला होता. त्याची पैशाची चणचण होती. मुलीनं त्याच्याकडे गिफ्ट मागितलं होतं. आता एक असा व्यक्ती ज्याच्याकडे पैसे अतिशय कमी, परिस्थिती हालाकीची, सहा सहा महिने तेल डबा वापरायचा, पण मुलीचा वाढदिवस आला. प्रत्येक वाढदिवसाला तो मुलीला काहीही देत नसायचा, कारण की त्याच्याकडे पैसेच नसायचे. पण यावेळेस मुलगी म्हणाली की मला यावेळेस काहीतरी विशेष गिफ्ट पाहिजे आहे. आता गिफ्ट आणण्यासाठी पैसे नव्हते, पण त्याला एक कल्पना सुचली. त्या कल्पनेमुळे संपूर्ण देशात त्याचं नाव व्हायरल झालेलं आहे. त्याच्या घरात एक रिकामा तेल डबा होता आणि याच तेल डब्यापासून त्या मुलीसाठी त्याने अशी गोष्ट बनवली, एक असं गिफ्ट बनवलं की ज्याची किंमत लाखोंपेक्षा अधिक आहे आणि ज्यामुळे त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर धुमाकूळ घालतात. लोक म्हणतात बाप असा तर असा, बाप गरीब असू द्या, पण मुलीच्या प्रेमाखातर त्यानं असं डोकं चालवलं, टाकाऊपासून अशी टिकाऊ वस्तू बनवली, एक अशी अनोखी वस्तू बनवली की दहा रुपयाच्या किमतीचा जो रिकामा भंगारातला तेल डबा आहे, ज्याची किंमत लाखो रुपये झाली आहे. मग त्यानं दहा रुपयाच्या तेल डब्यापासून असं काय बनवलं की ज्यामुळे मोदींनी त्याचं कौतुक केलंय? काय डोकं वापरलं? तुम्ही कशी अशी एखादी वस्तू बनवू शकता? पाहूयात सविस्तर माहिती. पहा, पत्र्याचा तेल डबा. आपल्या घरात तेल संपलं की त्याची किंमत उरते फक्त दहा रुपये. तो डबा आपण भंगारवाल्याला देतो आणि विसरून जातो. पण याच रिकाम्या निरुपयोगी डब्यापासून एका बापानं आपल्या लेकीसाठी अनोखी गोष्ट बनवली, जी पाहून करोडो लोकांच्या डोळ्यात पाणी आलं. ही कहाणी आहे अशा एका व्यक्तीची की ज्याच्याकडे पैसेच नसायचे. शेती करून जेमतेम घर चालायचं. एक पंधरा लिटरचा तेल डबा सहा महिने पुरावा लागायचा. पण त्याची चिमुरडी मुलगी, तिची स्वप्न मोठी होती. तिचा वाढदिवस जवळ आलेला. ती बाबांकडे हट्ट धरून बसली, बाबा मला यावेळी काहीतरी भारी गिफ्ट द्या. बापाकडे तिला देण्यासाठी, गिफ्ट घेण्यासाठी पैसे नव्हते, पण होती कल्पनाशक्ती आणि मुलीवरचं अतोनात प्रेम. घरात पडलेल्या त्याच्या रिकाम्या तेल डब्याकडे पाहून त्याच्या डोक्यात एक अशी कल्पना सुचली की ज्यामुळे संपूर्ण देशात त्याचं नाव व्हायरल होणार होतं. त्याने त्याच डब्यापासून एक नाही तर दोन गोष्टी बनवल्या. एक गोष्ट ती या मुलीला जगातला सगळ्यात मोठा आनंद देणार होती आणि दुसरी गोष्ट त्या मुलीचं प्रेम जिंकणार होती. अतिशय कमी शिकलेला, खिशात पैसे नसलेला, पण मुलीच्या प्रेमाखातर मोकळ्या तेल डब्यापासून एक अशी वस्तू गोष्ट त्यांनी बनवली की जी संपूर्ण देशात व्हायरल झाली. एक व्यक्ती ज्याचं नाव संजय, मराठवाड्यातल्या छोट्याशा गावात राहणारा व्यक्ती, त्याची पत्नी सुनीता आणि पाच वर्षाची त्याची मुलगी प्रिया, तिघा जणांचं कुटुंब होतं. मातीत घाम गाळायचा आणि कुटुंबाचं पोट भरायचा. परिस्थिती जेमतेम, घरात प्रेम आणि समाधान होतं. प्रिया त्याची मुलगी खूप हुशार आणि चंचल होती. तिचा वाढदिवस अगदी एक महिन्यावर आला होता. घरात त्याबद्दल चर्चा सुरू झाली. ती दररोज बाबांना विचारायची, बाबा माझ्या वाढदिवसाला काय आणणार? संजय तिच्या डोक्यावरून हात फिरवायचा आणि हसून म्हणायचा, माझ्या परीसाठी सगळ्यात भारी गोष्ट आणीन. पण हे बोलताना त्याच्या काळजात चर्र व्हायचं, कारण त्याला माहीत होतं की त्याच्या खिशात नवीन कपडे घ्यायला पैसे नव्हते, केक आणायलाही पैसे नव्हते, तर गिफ्ट ही फार दूरचीच गोष्ट होती.
आणि मुलीला देखील माहिती होतं. मुलगी आता मोठी झाली होती. मुलगी प्रत्येक वड वाढदिवसाला तिचे वडील एखादा पेढ्याचा बॉक्स घेऊन यायचे. त्यांची जेवढी कुवत होती शेतीत तेवढं उत्पन्न निघत नव्हती आणि दरवेळेस त्यांची मुलगी ही नाखुश असायची. एक दिवशी झालं असं, संजयचा धाकटा भाऊ सुरेश जो पुण्याला नोकरी करायचा, तो चांगल्या कंपनीत नोकरीला होता. पन्नास साठ हजाराचा पगार. तो त्याच्या पत्नीला आणि दोन मुलांना घेऊन कुटुंबासोबत सुरेशच्या तिथे आला. त्याने येताना प्रियासाठी एक सुंदर बाहुली आणि खूप सारे चॉकलेट आणले. तिचा चुलता आला म्हणल्यावर प्रिया खुश झाली होती. प्रियासाठी चॉकलेट्स आणि बाहुली आणलेली, ती प्रचंड खुश झाली. दिवस रात्र त्या बाहुलीबरोबर खेळायची. त्याचबरोबर काकीने तिला जाताना शंभर रुपयाची नोट देखील दिली होती. त्या रात्री प्रिया निगार निरागसपणे म्हणाली, माझी आई काका किती चांगले आहेत, त्यांनी माझ्यासाठी किती छान खेळणं आणले, माझे पप्पा तर काहीच देत नाही. हेच वाक्य संजयला म्हणजेच प्रियाच्या वडिलांना तिच्या हृदयामध्ये बाणासारखं लागलं. त्याने हसण्याचा प्रयत्न केला, दुःख लपवलं, पण त्याची मुलगी जेव्हा म्हणाली की तिचे पप्पा हे काकांपेक्षा वाईट आहे, तेव्हा त्या त्या मुलीचं वाक्य त्याला खूप जिवारी लागलं. त्या रात्री संजयला झोप लागली नाही. तो प्रियाच्या निरागस चेहऱ्याकडे पाहत होता, विचार करत होता, मी कसा बाप आहे जो आपल्या मुलीची एक छोटीशी इच्छा पूर्ण करू शकत नाही. त्याला आठवलं, आता त्यानंतर तो जो प्रकार करणार होता, जो जी आयडिया त्याने टाकली होती ती आता संपूर्ण देशासमोर येणार होती. त्याचे त्या मुलीचे वाक्य गरम तेलासारखे त्याच्या कानात पडलेले होते. तो म्हणाला, आता मी माझ्या मुलीसाठी असं काहीतरी करेल की मुलगी म्हणाली पाहिजे की माझे पप्पाच काकांपेक्षा चांगले आहेत. आता तो हळूहळू विचार करू लागला. त्याला आठवलं, प्रिया आता मोठी झाली होती. प्रिया अजूनही जमिनीवरून बसूनच जेवण करत होते. तो आता हळूहळू विचार करू लागला, प्रियासाठी असं काही करता येईल का, काही वस्तू आणता येईल का. घरातले पैसे तपासले, पण घरातले पैसे नव्हते. त्याला तो तेल डबा दिसला आणि त्या तेल डब्यापासून त्याने एक वस्तू तयार करण्याचा निर्णय घेतला. त्याच्याकडे मोजके फक्त शंभर रुपये होते आणि आता वाढदिवस अगदी चार पाच दिवसावरच आला होता. शेतामधली सोयाबीन निघणं बाकी होतं. सोयाबीन निघेल कधी, बाजारात जाईल कधी आणि कधी एखादी वस्तू आणेल काय त्याला कळत नव्हतं. मग त्याने थोडंसं लक्षात आणायला सुरुवात केलं. त्याने प्रियाला विचारलं, प्रिया बाळा तुला काय पाहिजे, तुला कशाची कमतरता आहे? जसं एक बाप प्रेमानं मुलीला विचारतो, प्रिया इकडे. तेवढ्यात ते तिच्या आईनं तिला आवाज दिला, प्रिया इकडे ये, जेवायला बस. ती जेवायला गेली. जेवायला गेल्यावर स्वयंपाकघरात चुलीपुढे जमिनीवर बसून जेवायला लागली. तिच्याकडे बसायला स्वतःची खुर्ची नव्हती आणि तिथे खेळणी, पुस्तक तिचे आवाज ते पडलेले असायचे. म्हणूनच तिला एक अशी जागा हवी होती, ती तिथे बसून खाऊ शकेल आणि खेळू शकेल. आता संजयच्या लक्षात आलं होतं, तो एक अशी बंद वस्तू बनवणार होता की ज्यामुळे प्रिया ते आयुष्यभर लक्षात ठेवणार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी संजय घराच्या मागच्या बाजूला गेला. तिथे कोपऱ्यात एक रिकामा तेलाचा डबा पडला होता, त्यावर धूळ साचलेली. संजय त्या डब्याकडे पाहत राहिला. अचानक त्याच्या डोक्यात एक विचार चमकला. त्या मुलीच्या समस्येचं उत्तर मिळालं. तिच्या वाढदिवसाच्या गिफ्टची कल्पना त्याला सुचली. त्याने स्वतःच्या हातानं तो असं काहीतरी बनवणार होता की प्रिया ते दररोज वापरणार होत्या. संजयने आपला गुप्त प्रकल्प सुरू केला. त्याने तो तेलाचा डबा आणला. त्याला एखादा खजिना सापडल्यासारखा आनंद झाला. त्याने त्यावरचे तेलकट डाग पुसले. त्याने प्ला डब्यावरची कंपनीची जाहिरात पुसली, स्टिकर काढून टाकले. आता तो चकचकीत डबा होता. त्याला त्याने पुसून साबणीने स्वच्छ केलं होतं.
त्याच्या पत्नीने विचारलं, काय करता? तर तो म्हणाला, प्रियासाठी जादू बनवतोय. त्यानं तो डबा स्वच्छ केला होता. त्यानंतर तो मार्केटमध्ये गेला. त्याने गिफ्ट पेपर आणले, जे गिफ्टवर आच्छादन म्हणून वापरले जातात अशा प्रकारचे रंगीबेरंगी पेपर त्याने आणले आणि त्याने तेच पेपर अगदी काळजीपूर्वक त्या डब्याभोवती गुंडाळायला सुरुवात केली. आता तो गंजलेला डबा त्या गिफ्ट पेपरने पूर्णतः चिटकवून झाकलेला होता. तो एखाद्या मोठ्या गिफ्ट बॉक्स सारखा दिसत होता. त्याने तो डबा तशा पद्धतीनं करून बाजूला ठेवला. आता प्रियाच्या वाढदिवसाच्या दिवशी छोटासा केक आणला होता. केक कापल्यानंतर संजयने तो डबा प्रियाच्या समोर ठेवला. प्रिया म्हणाली, बाबा हे काय आहे? संजय म्हणाला, हे तुझं गिफ्ट आहे. ती म्हणाली, याचा काय उपयोग? तर ते म्हणाले, हे तुझं डायनिंग टेबल आहे. आता तुला जमिनीवर बसून जेवावं लागणार नाही. तुझं ताट तू याच्यावर ठेवायचं आणि यावर जेवण करायचं. तसेच हे तुझं स्टूल पण आहे. तू जर यावर एखादी छोटी उशी ठेवली तर तू यावर बसून अभ्यास देखील करू शकतेस, खेळू शकतेस. तर असे दोन तीन उपयोग त्याने त्या डब्याचे सांगितले. एक भंगारातल्या डब्याला त्याने आकर्षक रूप दिलं होतं. ते पाहून प्रियाच्या देखील डोळ्यात अतिशय आनंद उतरला. प्रियाच्या आईच्याही डोळ्यात पाणी आलं. हे सगळं करत असताना त्याच्या पत्नीने मोबाईलवर त्याचा व्हिडिओ काढला आणि तोच व्हिडिओ यूट्यूबवर टाकल्यानंतर तो अक्षरशः करोडो लोकांनी पाहिलाय. संपूर्ण महाराष्ट्रातून या बापाचं कौतुक होत आहे. मग या प्रयोगाविषयी तुमचं नेमकं काय मत आहे, कमेंट करून कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.